मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक भूमिका घेणारे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या हजारो समर्थकांसह मुंबईत प्रवेश केला. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. या संदर्भात त्यांनी सरकारवर दबाव वाढवण्यासाठी मुंबईत आंदोलन तीव्र करण्याचा निर्णय घेतला. दरम्यान कोल्हापुरातील मराठा समाजानं जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवलाय. कोल्हापुरातील दसरा चौक परिसरात मोठ्या संख्येनं मराठा समाजाचे लोक एकत्र जमले आणि घोषणाबाजी करत आपली मागणी तीव्रपणे मांडली. यावेळी आंदोलकांनी सरकारच्या धोरणांवर नाराजी व्यक्त केली आहे.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा झंझावात आता मुंबईत पोहोचलेला आहे. आझाद मैदानावर जरांगे पाटलांनी लाक्षणिक नाही तर अमरण उपोषणाचा सुरुवात केलेली आहे. अमरण उपोषण करताना जरांगे पाटील यांनी प्रतिज्ञा केलेली आहे, आता माघार नाही, मराठा आरक्षण घेतल्याशिवाय उपोषण मागे घेतला जाणार नाही. त्यामुळं या ठिकाणी सरकारला मी एक इशारा देऊ इच्छितो, आमरण उपोषण एक दिवसाची कसली परवानगी देताय? मराठ्यांची काय चेष्टा करता का काय? त्यांना एकच सांगतो, या आरक्षणाला परवानगी द्या. आम्ही न्याय आम्ही शांतता हे आंदोलन करत आहोत. कुठल्याही परिस्थितीत दंगा धोपा होणार नाही, परंतु आमच्यावर जर काय तुम्ही अन्याय कराल तर संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.
सकल मराठा समाज या मराठा आरक्षणासाठी कित्येक दिवस झगडा देतोय, त्यासाठी आंदोलनं काढली, मोर्चा काढला, न्यायालयाचे दरवाजे ठोठवले, परंतु न्याय काय मिळत नाही आहे. त्यामुळं मागच्या वेळेला जरांगे पाटलांना या सरकारनं खोटी आश्वासनं दिली, त्यामुळं आता मनोज जरांगे पाटील ऐकणार नाही. जोपर्यंत ठोस निर्णय होत नाही तोपर्यंत जरांगे पाटील उपोषण सोडणार नाहीत. त्यामुळे त्यांच्या केसाला जरी धक्का लागला तर हा संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.